साव रे मना भाग पाच. विराजने आपल्या ड्रायव्हरला कॉल करून जीप साक्षीच्या घराकडे आणायला सांगितली आणि साक्षीच्या घराच्या दिशेने गाडी वळवली. मला ऑफिसमध्ये जायचं आहे, खूप काम पडली आहेत. साक्षी त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकून म्हणाली. काहीही गरज नाही ऑफिसमध्ये जायची. चुपचाप घरी जाऊन आराम कर. तू अजूनही घाबरलेली आहेस. विराजने सरळ फरमान सोडला. मी काही घाबरली वगैरे नाही आहे. तुझ्याने होत नसेल तर उतर खाली, मी जाईन स्वतः ड्राईव्ह करून ऑफिसला. साक्षी स्वतःला नॉर्मल करत आणि उसनं अवसान आणत म्हणाली. विराज म्हणतो, कधीतरी दुसऱ्यांचं ऐकत जा गं, सगळीकडे कशाला स्वतःचं डोकं चालवतेस? मी तुझं काहीही ऐकणार नाही, त्यामुळे उगाच हट्ट करून उरली सुरली एनर्जी वाया घालू नकोस. साक्षीने एकदा त्याच्याकडे बघितले आणि गप्प बसली. झाल्या प्रकाराने ती सुद्धा घाबरली होतीच म्हणा. विराज शांतपणे ड्राईव्ह करत होता. साक्षी विचार करत होती आणि अचानक तिला करक्केंची आठवण झाली. तिने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण फोन स्विच ऑफ येत होता. ती आता खरंच वैतागली होती. विराजचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. काय झालंय साक्षी? विराजने न राहून विचारले. साक्षी म्हणते, नाही, काही नाही. ही अशी सरळ विचारून सांगणार नाही, हिच्या पद्धतीने काढून घ्यावं लागणार. विराज मनातच म्हणाला. विराज म्हणतो, बरं तू त्या जागेवर कशाला गेली होतीस? तुला कशाला सगळ्या चांभार चौकशा रे? साक्षी जरा चिडूनच म्हणाली. विराजला राग आला. त्याने जोरात ब्रेक दाबले. तशी गाडी थांबली आणि साक्षी डॅशबोर्डवर जाऊन आदळली. विराजने आपला पंजा पटकन तिच्या डोक्याखाली ठेवला आणि तिला कपाळमोक्ष होण्यापासून वाचवले. साक्षी जोरात ओरडली, तू काय माझ्या जीवावर उठला आहेस का रे? ए, तुला कपाळमोक्ष होण्यापासून वाचवलंय मी आणि म्हणे जीवावर उठलोय. विराज डोळे फिरवत म्हणाला. तिचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं. तो अजूनही तिच्या कपाळावर हात ठेवून होता. तिने डोळ्यांनीच त्याला हात काढायचा इशारा केला, पण तिच्या डोळ्यांकडे बघून शुद्धीत उरेल तो विराज कसला? साक्षीने त्याच्या हातावर अलगद चापट मारली. तसा तो भानावर आला आणि हात खाली घेतला. साक्षी म्हणते, चल आता घरी सोड मला पटकन. विराजने काहीही न बोलता गाडी स्टार्ट केली. तिच्या घरापासून काही अंतरावर तिने गॅ त्याला गाडी थांबवायला सांगितली. बस बस, इथेच थांबव गाडी. का? अगं घरी सोडतो ना तुला. विराज गाडी थांबवत म्हणाला. साक्षी म्हणाली, नको, इथून जाईन मी. उगाच तुला माझ्या घरच्यांनी वगैरे बघितलं तर मला उत्तर द्यावी लागतील. म्हणजे एवढा वाईट आहे का गं मी? विराज एवढूसं तोंड करत म्हणाला. साक्षी म्हणते, ओ साहेब, मी कॉलेजमध्ये असताना तुम्ही केलेले प्रताप मी आता नव्याने आठवण करून देऊ का? विराज म्हणतो, हं, ठीक आहे, पण मी आता खूप बदललोय गं. तेव्हा त्या वयात काय चूक काय बरोबर कळत नव्हतं. साक्षी म्हणते, तू तसाच आहेस. बदलला असतास तर कपिलला मदत केली नसतीस तू. विराज म्हणतो, साक्षी मी तुला ऑलरेडी सांगितलंय की तो विषय मी तेव्हाच सोडून दिलाय. साक्षी त्यावर काहीच बोलली नाही. तिने खिडकीतून बाहेर बघत एक सुस्कारा सोडला आणि विराजकडे बघितले. साक्षी मनातून म्हणाली, thanks Viraj, आज जे काही केलंस त्यासाठी. आणि प्लीज आज जे काही घडलं ते आपल्या दोघातच असू दे. विराज म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण काय झालंय ते मला कळायलाच हवं ना. साक्षी म्हणते, का हट्ट करतो आहेस? ठीक आहे, नको सांगू. मी आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी येईन आणि आज घडलेलं सगळं सांगून टाकीन. विराज हट्टाला पेटला होता. साक्षी म्हणते, विराज तू असं काहीही करणार नाही. मी काहीही करू शकतो, तुला तर माहीत आहेच. बरं चल, तुला दाखवतो मी काय करू शकतो ते. विराजने साक्षीला डोळा मारला आणि गाडी स्टार्ट केली. No no Viraj stop. Sakshi घाबरली, कारण तिला माहिती होतं की तो काहीही करू शकतो. मग सांग पटापट, माझ्याकडे वेळ नाही आहे आणि माझी जीप पण आली आहे. विराज त्याच्या जीपकडे इशारा करत म्हणाला, ही काय जबरदस्ती आहे यार, तू सरळ सरळ मला ब्लॅकमेल करतो आहेस. साक्षी चिडतच म्हणाली, अगदी लहान मुलासारखी गाल फुग फुगवत. विराजला तिला असं बघून हसूच आले. विराज म्हणतो, आज संध्याकाळी स्टॉपलाईट रेस्टॉरंटमध्ये ठीक सहा वाजता भेटूया. मी काहीही कारण ऐकून घेणार नाही. तू स्वतः खाली नाहीस तर तू जिथे कुठे असलीस तिथून तुला उचलून आणेन, समजलं? साक्षी काहीच बोलली नाही. विराज दरवाजा उघडून बाहेर आला तशी साक्षीही उठून बाहेर त्याच्या समोर आली. नीट जा घरी आणि घाबरू नकोस. मी असेपर्यंत तरी तुला काही होऊ देणार नाही. आणि हो, संध्याकाळचं लक्षात असू दे. विराज नकळत त्याची तिच्याबद्दल वाटणारी काळजी बोलून गेला. साक्षीने त्याच्याकडे पाहिले आणि तिला त्याच्या डोळ्यात काळजी, प्रेम, भीती सगळ्याच भावना दिसल्या. तिने नजर झुकवली. काहीही न बोलता तिच्या गाडीत जाऊन बसली आणि अर्थच्या दिशेने गाडी वळवली. विराज त्याच्या जीपकडे गेला. साक्षी जाईपर्यंत विराज तिथेच होता. आज तिच्यासोबत घालवलेले क्षण आठवत त्याने त्याच्या घरचा रस्ता पकडला. साक्षी घर घरी पोहोचली. स्वतःला शक्य तेवढं सावरलं आणि घरात पाऊल ठेवलं. ती सोफ्यावर येऊन बसते न बसते तोच तिच्या आईचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. काय गं, बरं वाटत नाही का तुला? एवढ्या लवकर आज कशी काय घरी आली? आई किचनमधून बाहेर येत म्हणाली.
अगं काही नाही गं, आज काम लवकर आवरलं आणि हिअरिंगसुद्धा नव्हती म्हणून म्हटलं घरी जावं. बरं बरं आज जेवण काय केलंय? साक्षी विषय टाळत म्हणाली. आई म्हणते, बरं केलंस आज लवकर आली ते. आज तुझ्या आवडीचं भरलं वांगं केलं आहे. जा पटकन फ्रेश होऊन ये, जेवायला बसूया. हो, मी आवरून येते. बाबा कुठे आहेत गं? साक्षी उठत म्हणाली. आई म्हणाली, अगं ते खोलीत आहेत. तू आवरून ये आणि टीनाला बोलाव येताना, मग एकत्र बसून जेवायला. हो, मी आलेच. साक्षी तिच्या खोलीत आवरायला निघून गेली. अधिराजच्या घरी त्याच्या वडिलांचे मित्र राणे त्यांचा परिवारसह अधिराजच्या परिवारासोबत गप्पा मारत बसलेले. राणे राणेंची मुलगी नताशा आणि अधिराज ह्यांच्या लग्नाबद्दल बोलणी सुरू होती. नताशाला अधिराज अगदी लहानपणापासून खूप आवडायचा. पण अधिराज प्रेम वगैरे ह्या सगळ्या संकल्पनापासून अलिप्त राहणारा. कितीही वेळा सांगितलं तरी लग्नाचा विषय तो टाळत होता. म्हणून त्याच्या आईने पुढाकार घेऊन अशा प्रकारे त्याच्या लग्नाचा घाट घातला होता. नताशा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ह्या वर्गातल्या मुलींमध्ये मोडत होती. अधिराजच्या आईसमोर ती खूप साधसूद आणि संस्कारी असल्याचे मिरवायची आणि आपल्या कम्फर्ट झोनमध्ये येताच अगदी त्याच्या उलट वागायची. तिचा डोळा फक्त अधिराजच्या घरातल्या गर्भश्रीमंतीवर होता आणि ती श्रीमंती मिळवण्याचा मार्ग तिच्यासाठी फक्त अधिराज होता. अधिराजचे बाबा म्हणाले, हॅलो अधिराज, आज लवकर घरी यायला जमेल का रे तुला? का हो बाबा, काय झालं? अधिराज आपल्याला कॅबिनमध्ये बसून बोलत होता. अधिराजचे बाबा म्हणाले, अरे तू ये तर खरं, आज ना तुझ्यासाठी एक गोड सरप्राईज आहे. अधिराज म्हणतो, बरं बघतोय जमतंय का ते यायला. पुढच्या दोन तासात अधिराजने कामाचा व्याप पटकान पटापट आवरला आणि घरी जायसाठी निघाला. सहज त्याला साक्षीची आठवण झाली आणि त्याने त्याचा फोन चेक केला. तिचं सध्याचं लोकेशन तिच्या घरचंच होतं. अरे आता तर साडेचार वाजलेत, आज ही लवकर कशी काय गेली घरी? जाऊ दे यार, मला काय करायचं, अधिराज घडा घड्याळाकडे बघत स्वतःशीच म्हणाला आणि घरी जायला निघाला. त्याने घरात पाऊल ठेवलं आणि त्याची नजर राणे काकांकडे गेली. नताशा तर त्याला डोळे फाडून बघतच होती. तो दिसतच इतका हँडसम होता तर कोणाचीही नजर त्याच्यावर स्थिरावली असतीच ना. काका कसे आहात? आज खूप दिवसांनी आलात आमच्याकडे, अधिराज त्यांच्या पाया पडत म्हणाला. राणे म्हणाले, हो अधिराज, कामाच कामच तसं होतं तर आलो. बरं तुम्ही बसा, मी फ्रेश होऊन आलो, अधिराज म्हणाला आणि आपल्या रूममध्ये निघून गेला. मी आलेच. अधिराजच्या मागोमाग नताशाही गेली. अधिराजच्या वॉशरूममध्ये फ्रेश होत होता. नताशा त्यांची वाट बघत त्याच्या बेडवर बसली. दहा मिनिटांनी अधिराज फ्रेश होऊन बाहेर आला आणि तिला बघून शॉक झाला. तू तू इथे माझ्या रूममध्ये कशासाठी आलीस? अधिराज नताशावर ओरडला.
हे चिल अधिराज, अरे मी तुझ्यासाठी इथे आली आहे. तसंही अजून काही दिवसांनी ही रूम आपलीच तर होणार आहे ना? नताशा त्याच्याजवळ जात म्हणाली. Shut up Natasha and get out from here now. Adhiraj भयंकर चिडला. अधिराज, अरे एकदा बघ तरी माझ्याकडे. अरे माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, अगदी लहानपणापासनं. नताशा त्याच्या अजून जवळ जात म्हणाली आणि अधिराज शॉक झाला. Listen Natasha, I respect your feelings but I don't like you, so better stay away. Adhiraj रुक्षपणे म्हणाला. अधिराज नताशाचं बोलतच होती. I said get out from my room. Adhiraj तिला मध्येच तोडत म्हणाला. नताशा रागातच निघून गेली. थोड्या वेळाने अधिराज आवरून खाली आला. बरं अधिराज, आज तू आणि नताशा जरा बाहेर फिरून या. अधिराजची आई त्याला चहाचा कप देता देता म्हणाली. अधिराज म्हणतो, नाही आई, मला जमणार नाही, खूप कामं पेंडिंग आहेत माझी. अधिराजचे बाबा म्हणाले, अरे एक दीड तासाने काही फरक पडत नाही. तुम्ही लहानपणापासूनचे मित्र आहात ना, आणि खूप वर्षांनी आज भेटलात तर फिरून या. अधिराज, चल ना प्लीज. नताशा अधिराजला म्हणाली. तसं त्याच्या डोळ्यात राग दाटून आला. राणे म्हणाले, हो अधिराज, जा तुम्ही जरा फिरून या, म्हणजे तेवढाच तुलाही चेंज होईल. सगळेच त्याला आग्रह करत होते. त्याला त्या सगळ्यांना दुखवायचे नव्हते, म्हणून तो मनात नसतानाही जायला तयार झाला. ठीक आहे, अधिराज नाराजीनेच म्हणाला आणि बाहेर बाल्कनीमध्ये गेला. त्याचं उत्तर ऐकून नताशा तर हवेतच उडायला लागली. आता बघ अधिराज, मी तुला कशी माझ्या प्रेमात पाडते ते. नताशा स्वतःशीच हसत म्हणाली. हॅलो, कोण बोलताय? साक्षीला एका अननोन नंबरवरून कॉल आला. ओळख बघू, विराज गमतीने म्हणाला. विराज, तुला माझा नंबर कुठून मिळाला? साक्षीला विराजचा कॉल अपेक्षित नव्हता. विराज म्हणतो, मला सगळं शक्य आहे हे माहिती आहे ना तुला? साक्षी म्हणते, अरे कामाचं बोल. विराज म्हणतो, आता साडेपाच वाजलेत आणि ठीक सहा वाजता तू मला रेस्टॉरंटमध्ये पाहिजे. साक्षी म्हणते, विराज मला खरंच नाही जमणार यायला. विराज म्हणतो, ओके, मग मी आत्ताच्या आता तुझ्या घरी येतो. विराज, प्लीज नको ना, जे काही आहे ते मी माझ्या परीने हँडल करीन रे. साक्षी समजाविण्याच्या सुरात म्हणाली. विराज म्हणतो, तू इकडे येतेस की मी तिकडे येऊ? साक्षी, बोल पटकन, नाहीतर मी येईन हा तुझ्या घरी, सांगून ठेवतोय. ओके, येते मी. साक्षी शेवटी तयार झाली. That's like a good girl. लवकर ये, मी वाट बघतोय. विराज खुश झाला. व्हाईट शर्टचे स्लीव्ज फोल्ड करत अधिराज खाली उतरला. अधिराज म्हणतो, चला निघायचं? हो, मी तर कधीचीच तयार आहे. नताशा तिची तीन इंच हिल्स घालत म्हणाली.
अधिराज म्हणतो, आई, बाबा, काका येतो. नीट जा बाळा, आणि तिला काय हवं नको ते नीट बघ. जरा बुजरी आहेत पोर. अधिराजची आई म्हणाली, हो, ही आणि बुजरी, दुसऱ्यांची लाज काढेल ही एक दिवस. अधिराज स्वतःशीच म्हणाला. अधिराजच्या कारने ते दोघेही स्पॉटलाईट रेस्टॉरंटमध्ये जायला निघाले. साक्षी स्पॉटलाईट रेस्टॉरंटच्या पार्किंगमध्ये गाडीतून उतरली आणि आत जायला वळली. डीप ब्ल्यू टॉप आणि व्हाईट जीन्समध्ये ती मस्तच दिसत होती. त्यात तिने केस मोकळे सोडलेले, तिचे टपोरे तपकिरी डोळे आणि तिचा तो साधेपणा सहज कोणाचेही लक्ष वेधून घ्यायचा. ती एंट्रन्समध्ये पोहोचली आणि विराजला शोधू लागली. ती आत आली तशा अनेक नजरा तिच्यावर स्थिरावल्या. तिला जरा विचित्रच वाटले. सगळेजण कोणाकडे एवढे बघत आहेत म्हणून सहजच अधिराजने त्या दिशेला बघितले आणि तो साक्षीला पाहून स्तब्धच झाला. अशा वेस्टर्न लुकमध्ये तिला तो पहिल्यांदाच बघत होता आणि ती त्यात कमाल दिसत होती ह्यात काही वादच नव्हता. अधिराजने मनोमन तिची तारीफ केली. ही इथे काय करते आणि कोणासोबत आली असेल ही? अधिराज विचार करत होता. काही मुलींना फॅशनचा काही सेन्सच नसतो. आपल्याला काय सूट होतंय काय नाही काही फरक पडत नाही. नताशा, अधिराज सकट सगळे बघत होते. त्या दिशेला बघून साक्षीला उद्देशून म्हणाली, तू जेवण ऑर्डर कर. अधिराज भानावर येत म्हणाला. विराजने साक्षीला पाहिले आणि तो आ वासून तिच्याकडे बघतच राहिला. साक्षीने त्याच्याकडे पाहिले आणि त्याच्याकडे जायला वळली. साक्षी म्हणते, हाय विराज. अरे लक्ष कुठे आहे तुझं? साक्षी त्याच्यासमोर चुटकी वाजवत आणि समोरच्या खुर्चीवर बसत म्हणाली. विराज म्हणतो, अगं तुझ्याकडे. साक्षी म्हणते, काय? विराज तू शुद्धीत आहेस ना? विराज म्हणतो, you are looking gorgeous Sakshi. Thanks. Sakshi awkward smile करत म्हणाली. विराज म्हणतो, बरं तू काय घेणार? साक्षी म्हणते, cold coffee will be fine. विराजने बेट वेटरला हाक मारली आणि दोन कोल्ड कॉफी ऑर्डर केली. अधिराजचं सगळं लक्ष साक्षीकडेच होतं. त्याला त्यांचं बोलणं ऐकू येत नसलं तरी ते दोघेही त्याला स्पष्ट दिस दिसत होते. साक्षीला मात्र अधिराज तिथे आहे ह्याची जरासुद्धा कल्पना नव्हती. अधिराजच्या टेबलवर ऑर्डर आली तरीही त्यांचं नताशाच्या बोलण्याकडे आणि खाण्याकडे लक्षच नव्हतं. ही याला का भेटायला आली आहे? सकाळी तर मोठं मोठं सांगत होती, त्रास देता देत होता, थोबाडीत मारली आणि आता बरी त्याच्याशी हसत हसत बोलते. अधिराज साक्षी आणि विराजला एकत्र पाहून जेलस फील करत होता. अधिराज, लक्ष कुठे आहे तुझं? नताशा वैतागून म्हणाली. तू खा ना पटपट, कशाला बडबडत आहेस? जेलसीमधून उफाळलेल्या रागाची नताशा पहिली वहिली शिकार बनली होती. बरं सांग आता, का गेली होतीस तिकडे? विराजने सरळ मुद्द्यालाच हात घातला.
माझं काम होतं म्हणून साक्षीने उडाउडीची उत्तरे दिली. विराज म्हणतो, कसलं काम होतं? ए, तू काय माझा नवरा आहेस का रे? काय करत होती, कुठे गेली होती, तुला काय करायचं आहे? साक्षी बोलून गेली आणि ओघाओघात आपण काय बोलून गेलो ते उमजून हळूच जीभ चावली. तू त्या ठिकाणी कशाला गेली होतीस साक्षी? विराजने गंभीरपणे विचारले. साक्षी म्हणते, मला माझ्या क्लायंटनी तिथे बोलावलं होतं. त्यांचं खूप अर्जंट आणि महत्त्वाचं काम होतं माझ्याकडे. विराज म्हणतो, मग आले का ते? नाही ना? साक्षी म्हणते, मी किती वेळ वाट पाहिली त्यांची, पण ते आलेच नाहीत आणि त्यानंतर त्यांचा फोनही स्विच ऑफ आहे. हम्म, मला वाटलंच. विराजला डाऊट आला, पण तू एवढं खोदून खोदून का विचारतो आहेस? साक्षी प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. तुला खरंच माहिती नाही त्या जागेबद्दल? एरवी सगळ्यांना बरी ज्ञान वाटत फिरत असतेस ग. विराजने टोमणा मारला. साक्षी म्हणते, ए, तू नीट सविस्तर आणि स्पष्ट सांगशील का मला? अगं, मागच्या महिन्यात तीन मुलींचं अपहरण त्याच ठिकाणी झालं होतं. त्यांना असंच काहीतरी कारण सांगून त्या जागी बोलावलं आणि तिथून किडनॅप केलं. विराजने सविस्तर माहिती दिली. साक्षी शॉक झाली. व्हॉट? मला सुद्धा ह्या दिवसात धमक्यांचे कॉल्स येत आहेत. म्हणजे आता त्यांचं नेक्स्ट टार्गेट मी आहे? विराज म्हणतो, तरी मी तुला सांगत होतो, पण नाही, तुला तर नुसतं डेअरिंग दाखवायची भारी हौस. आज मी तिथे वेळेत पोहोचलो नसतो तर काय झालं असतं ह्याची कल्पनाही करत करवत नाही मला. विराज, त्या मुलींची केस मी हँडल करते. साक्षी घाबरत हळूच म्हणाली. विराजने नकारार्थी मान हलवली आणि अविश्वासाने साक्षीकडे बघत एक दीर्घ सुस्कारा सोडला. काही फरक पडत नाही मला, पण बघायचं आहे ते लोक काय काय करू शकतात ते. आता तर मी त्यांना सोडणारच नाही. साक्षी काहीतरी विचार करत निर्धाराने म्हणाली. साक्षी, तुझं काहीही होऊ शकत नाही. विराज हसतच म्हणाला. माहिती आहे मला, आपणास काळजी नसावी. साक्षी अगदी नाटकीपणे म्हणाली. तसे दोघेही खडखडून हसले. तू खूप बदललीस ग तू साक्षी. विराज दूरवर पाहत काहीतरी विचार करत म्हणाला. बदल गरजेचा असतो अरे, आणि परिस्थितीमुळे माणसांमध्ये झालेला बदल खूप काही शिकवतो. साक्षी गोड हसत म्हणाली. विराज म्हणतो, तू मला त्या दिवशी कोर्टच्या पार्किंगमध्ये विचारलं होतंस ना की कृणालीच्या जागी माझी बहीण असती तर मी काय केलं असतं? हम्म, त्याचं काय? साक्षी कॉफीचा सिप घेत म्हणाली. तर विराज म्हणतो, त्या तुझ्या एकाच प्रश्नाने बदललं मला साक्षी. आजपर्यंत खूप चुकीचा वागलो, खूप चुकीच्या वृत्तीला सपोर्ट करत राहिलो, पण आता नाही. तेव्हाच ठरवलंय मी, सगळे गैरव्यवहार, गैरवर्तन सगळं सगळं बंद. हे जग खूप सुंदर आहे विराज, फक्त ते पाहण्यासाठी आपलं मन सुंदर असायला हवं. साक्षी गोड हसत म्हणाली. तू मला हे सुंदर जग दाखवायला मदत करशील फ्रेंड्स? विराजने अचानक आपला हात तिच्यासमोर करत विचारले.
शुअर. साक्षी आधी जरा गोंधळली, पण नंतर हसतच त्याची मैत्री स्वीकारली. आदिराजने मात्र त्यांना असं हातात हात घेताना बघून घोर गैरसमज करून घेतला आणि त्याला त्या दोघांचा खूप राग आला. तेवढ्यात एक चार पाच टपोरी मुलांचा ग्रुप तिथे आला आणि साक्षीच्या शेजारच्या टेबलावर जाऊन बसले. ए, तिथे बघ, आज नवीन आयटम आलीये रेस्टॉरंटमध्ये, त्यातील एकटा मुलगा म्हणाला. अशी असायला पाहिजे राव कडक, दुसरा मुलगा हसत म्हणाला. विराज आणि साक्षीने त्यांचं बोलणं ऐकलं होतं आणि ते साक्षीवर कमेंट करत होते हेही त्यांना कळलं होतं. अधिराजलाही त्यांची जाणीव झाली. विराजला राग आला. तो त्यांना सुनवायला उठू लागला तसा साक्षीने त्यांचा त्याचा हात पकडून त्याला गप्प राहायला सांगितले आणि बसण्याचा इशारा केला. ओ हो, मजनू मजनूला राग आलाय, त्यातील एक मुलगा विराजला चिडलेला बघून म्हणाला. तसे बाकीचे सगळे हसू लागले. सटाक दुसऱ्या क्षणाला साक्षीचा हात त्याच्या थोबाडीत बसला. एवढा सगळं रेस्टॉरंट तिच्याकडे आणि त्या मुलाकडे बघत होता. ए, तुझी हिंमत कशी? त्यातला दुसरा तिला अडवत म्हणाला. त्याच क्षणी सटाक त्याचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच साक्षीने त्याच्याही कानखिलात जोरात वाजवली. बघितली का माझी हिंमत? तुम्हा दोघांना पण माझ्या हाताची रंगपंचमी खेळायची हाय का रे? चुपचाप शाळेत जाऊन अभ्यास करायच्या वयात इकडे बापाच्या पैशांवर ऐश करत आहात. तुम्हा लोकांना काहीच कसं वाटत नाही रे असं तुमच्या मोठ्या बहिणींच्या वयाच्या मुलींवर कमेंट करताना? निर्लज्जपणाचा कळस आहात तुम्ही, युजलेस. साक्षी रागातच म्हणाली. अधिराज तिच्या दिशेने जाणार तेवढ्यात विराज साक्षीजवळ जाऊन तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. ते पाहून अधिराजची पावलं तिथेच थकली आणि त्याला विराजचा राग येऊ लागला. तितक्यात तिथे त्या रेस्टॉरंटचा मॅनेजर जरा पळतच साक्षीकडे आला. मॅनेजर म्हणाला, मॅडम, तुम्ही शांत व्हा, मी बघतो काय करायचंय ते. एवढा वेळ बघतच होतात ना? काही केलं का तुम्ही? ती मुलं किती वेळ झाला माझ्यावर कमेंट करत होती. सगळ्या रेस्टॉरंटने ऐकलं आणि तुम्ही काय? तुम्ही फक्त बघत होता, हो ना? साक्षी मॅनेजरवर ओरडली. मॅनेजर म्हणतो, माफ करा मॅडम, मी आता पोलिसांना फोन करून बोलावतो. मुळात प्रश्न माफीचा नाहीच आहे. प्रश्न इथे येणाऱ्या मुलींच्या आणि महिलांच्या सिक्युरिटीचा आहे. उठता बसता कसेही लोक तुमच्या रेस्टॉरंटमध्ये येतात आणि तुम्ही त्यांना एंटरटेन करतात. एंट्रन्स सोडून इथे कुठेही सी सी टी व्ही आहेत असं मला तरी दिसत नाही. एकीकडे शहर सध्या मुलींच्या अपहरणांची अपहरणांनी गाजवतंय आणि त्यात वर तुमची अशी लापरवाही. साक्षी जाम चिडली होती आणि तिचं चिडणं योग्य आणि स्वाभाविकच होतं. सॉरी मॅडम, आम्ही रेस्टॉरंट रि रिनोव्हेशनला काढणार आहोत, म्हणूनच एकच सी सी टी व्ही ठेवलाय. आणि मॅनेजर समजावत होता. इनफ, तुमची कारण तुमच्याकडेच ठेवा, मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाही आहे. साक्षी त्याला मध्येच तोडत म्हणाली आणि आपली पर्स घेऊन निघूनसुद्धा गेली.
सगळे रेस्टॉरंट तिच्याकडे आ वासून बघत होतं. विराजही साक्षीच्या मागोमाग बाहेर पडला. अधिराजला साक्षीचा त्या क्षणी अभिमान वाटला आणि काळजीही वाटू लागली. नताशा, तू कॅब करून घरी जा, मला अर्जंट काम आलं आहे. अधिराज फोनमध्ये काहीतरी बघत नताशाला म्हणाला. अरे पण. नताशा काहीतरी सांगत होती, पण अधिराज तोपर्यंत बाहेर निघून गेला होता. साक्षी, अगं थांब ना यार, किती पळवतेस? विराज साक्षीचा हात पकडून तिला थांबवत म्हणाला. अधिराज तेवढ्यात तिथे पोहोचला आणि त्यांचं बोलणं ऐकू लागला. काय आहे? साक्षी विराजवर ओरडली. अगं हो हो, जरा शांत हो की, किती चिडतेस? विराज साक्षीचं रूप बघून घाबरला. साक्षी म्हणते, तू ज्या कामासाठी मला इथे बोलावलं होतं ते झालं ना, मला जाऊ दे आता घरी. विराज म्हणतो, चल मी सोडतो तुला घरी. नको, काही गरज नाही त्याची, माझी मी समर्थ आहे जायला. साक्षी तोऱ्यात म्हणाली. हो, ते मी बघितलं सकाळीच. विराजने त्याच्या तिच्याच शब्दाचं उत्तर दिलं. विराज, मला उशीर होतोय, बाय. साक्षी विषय टाळत तिच्या गाडीकडे जायला वळली. बरं बाई, पण पोहोचल्यावर मला निदान एक मेसेज तरी कर आणि काळजी घे, ओके? विराज काळजीने म्हणाला. साक्षी तिच्या कारमध्ये बसली आणि गेली. विराजही तिच्या मागोमाग आपली कार घेऊन निघाला. साक्षीची का गाडी नजरेआड होईपर्यंत विराज तिच्याकडे बघत तिथेच उभा होता. हां, मी तुम्हाला एका मुलीचा फोटो पाठवतोय, तिच्यावर नजर ठेवायची. तुम्ही दोन माणसे तरी तिच्या नेहमी आसपास असलेच पाहिजे. एक मिनिटही तिला नजरेआड करता कामा नये आणि हे काम उद्यापासून सुरू व्हायला हवे. विराजने एका व्यक्तीला फोन करून फरमान सोडले. साक्षी घरापर्यंत सुखरूप पोहोचली आणि तिच्या काळजीपोटी तिच्या पाठोपाठ आलेल्या अधिराजने त्याची गाडी पोलीस स्टेशनच्या दिशेने वळवली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.